मला हा टॉप नाही आवडला रे. मला
आता आम्ही चाललो आमच्या फ्रेंड्सच्या ह्याला ब्राईड टू बी करायला.
मला आता कुठली आठवण आली माहिती का?
एक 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 सटकत चाललेत आमच्यातली.
आपण वॉटरफॉलला गेलेलो तेव्हा.
हां, कुठं गेले ना? हां, बघा आता ती घरी आले, तिला एक वाजता जायचं आहे. सेकंड आवाज येते सृष्टीचा. दे ना आवाज. हा ना, हा हा या आल्या.
अरे यार सृष्टी, हे बघा केकची वाट लावणारी पोरगी. एक काम पण धडना होती तिच्यानी. आता लावते गुलाबाची फुलं.
असं नका बोलू आता ते जरा
मध्ये मध्ये टाक.
मी बनवलेला याच्यामध्ये लॉकडाऊन मध्ये ऑरिओ बिस्किटचा केक
मंगलेरिया mango juice.
So finally सगळी तयारी झाली, डेकोरेशन वगैरे सगळं रेडी आहे. आता सगळे फोटोशूट करतील, फोटो वगैरे काढतील, थोडीफार व्हिडिओ वगैरे काढू. खरं तर कोणाकडे जास्त टाईम नाही आहे, सगळेजण थोडा थोडा टाईम काढून आले. आमची ब्राईड जी आहे तीसुद्धा थोडासा टाईम काढून आली, तिलासुद्धा खूप शॉपिंग करायची आहे, पण ती आली आहे कारण की खूप दिवसानंतर सगळी एकत्र भेटतो आहे, ह्या कारणाने का होईना. सो थोडाफार टाईम स्पेंड करू.
One, two, three, start. One, two, three, one, two, three, start. One, two, three, start. अशी का? हा, ते सगळे इकडेच झाला. One, two, three. माझा पाय गेला.
केक कोसळला तो.
माझा पाय मंग.
ए बस झाला आता.
माझ्या केसावर पडली.
आता कसं पण होते, बस झाला.
बस हे आता
इकडे
ती कटारी वाटते लग्नाची.
बस तो तो घेते पण.
या.
त्या सूर्यमध्ये लिंबू टाका. लग्नाचं झाड ते.
लग्नाच लावून टाकायचं का?
सो फायनली आमचं केक कटिंग वगैरे झालं आहे, व्हिडिओज झाल्यात आणि आता थोडा वेळ थांबू. आम्ही सकाळी किती वाजता आलेलो, साडे साडे अकराला आम्ही घरातून निघालो होतो आणि आता वाजले तर तीन वाजायला आलेत. किती टाईम जरी स्पेंड केला तरी आम्हाला कमीच वाटतो आहे. पहिल्यासारखं आता काही राहिलं नाही, कारण की पहिले कसं सुट्टीच असायची घरी, कधीही भेटा कधीही जा. पण आता काही जण कामाला आहेत, काही जण काही कोर्सेस करतात आहेत, काही जण अजून शिकतातच आहेत. तर कसं आपल्या आपल्या शेड्यूलमधून थोडाफार टाईम काढून भेटलो होतो आज. इथे एका रीलची आम्ही प्रॅक्टिस करतो आहे. ती रील जर तुम्हाला बघायची असेल तर माझ्या इन्स्टा I डीवर जावा, ती मी पोस्ट केली आहे, तिथे जाऊन लाईक करा त्या रीलला. कॉपीराईट येईल त्यामुळे मी इथे सॉन्गला म्यूट केलं आहे. एक रील काढायची ठरले, सो एक रीलसाठी आता किती वेळ ही सगळीजणं प्रॅक्टिस करतात ते बघा तुम्ही.
ते हाताचं काय ते ते
ही आमची क्यूट मंगल आहे, खूप क्यूट आहे ती.
कशी का प्राप्ती सांगा मला.
मंगल thank you, आभारी तुझ्या आम तू आमची जाम सोय केली.
हो, पिझ्झा खायला दिला आम्हाला. पिझ्झा
पिझ्झा खायला दिला असं
पिझ्झा खायला दिला.
नाही, खूप छान झालेला. Thank you so much. आता आम्ही चाललोय घरी.
ब्लॉग इथपर्यंत बघण्यासाठी thank you so much friends. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.